जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
आणि म्हणून एकच भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे की आदरणीय प्रधानमंत्र्यांचा जो कार्यक्रम आहे संकल्प विकसित भारताचा, तो कार्यक्रमाची अंमलबजावणी करत राहणे. आज जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये आम्ही महारोजगार मेळावा घेतला, दोनशे बासष्ट कंपन्या आल्या, जवळजवळ बावीस हजार लोकांनी नाव नोंदवली. माझी माहिती अशी की आठ ते दहा हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार देण्याचं काम झालं. का बरे पुरे होऊ शकले नाही? ज्यांना एम I D C काढण्याचे स्वप्न पडत आहे, अरे किमान आपल्या असलेल्या उद्योगामध्ये आपल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे नाही. आणि तुम्ही कोणाची पाठराखण करताय? ज्यांनी प्रभू रामचंद्राच्या अयोध्येच्या मंदिराला ज्यांनी विरोध केला, ज्या काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्याला जाण्याचा जाण्यासाठी नकारात्मक भूमिका घेतली, त्यांच्या दावणीला तुम्ही जाऊन बसलेला की राम मंदिराच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये. पण मला आनंद या गोष्टीचा आहे आणि अभिमान आहे, या सगळ्या विरोध करणाऱ्या लोकांच्या नाकावर टिचून बावीस जानेवारीला आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि जगासमोर एक नवा आदर्श निर्माण केला. औद्योगिकरणाला बळकटी द्यायचे, रोजगार निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायचे, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्याला प्रयत्न करायचे, लॉजिस्टिक पार्क उभे करायचे. एम I D C म्हणजे सुकायच्या एम I D C असो, अन्य एम I D सीची गुंडगिरी संपवायची. लोकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, उद्योजकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे. आज अनेक जिल्ह्याच्या बाहेरच्या कंपनी यायला उत्सुक आहे. अनेक लोकांशी मी रोज बोलतो. जिल्ह्यामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक येऊ शकते असं वातावरण जिल्ह्यातलं आहे. त्याबद्दल तुम्ही विचार करणार नाही. तर केंद्रामध्ये पुन्हा एकदा मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आहे, राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार येणार आहे, आपण मतदान कोणाला करणार आहे? डॉक्टर सुजय माझा मुलगा म्हणून सोडून द्या दोन मिनिटं. कारण मी सांगितलं बरेच वेळा, तुम्ही बोलत नाही. आता उत्साह आहे तरुण आहे, आता आम्ही तर समजून रिटायरमेंटचे लोक आहेत.
पण एक उमेद आहे, जिद्द आहे, जिल्ह्यासाठी काही करून दाखवण्याची धडपड आहे. अडीच वर्ष कोविडमध्ये जर सगळा खजाना इथं देशामध्ये वापरला मोदी साहेबांनी, तरी सगळ्यात जास्त रुग्ण डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन असतील, प्रवरा मेडिकल ट्रस्ट असेल, प्रवरागामी शिक्षण संस्था असेल, आपल्याला आश्चर्य वाटेल, वीस हजाराच्या पेक्षा जास्त रुग्णांचं त्या ठिकाणी संगोपन करण्याचं काम देशामध्ये एकमेव आपल्या संस्था आहे ते केलेलं आहे. एवढंच आहे. मगाशी कोणतरी बोललं की प्रसिद्धी आपण केली नाही, आपण जाऊन तिथं कोविड सेंटरच्या खाटवर झोपलो नाही, पण आपण प्रसिद्धी करता कधी काम केलंच नाही. आमचे वडील मला नेहमी सांगायचे, फार प्रसिद्धी करायला भांगडी पडत नाही मला म्हणून, तुझी ओळख लोकांनी कामातून झाली पाहिजे, वर्तमानपत्राच्या बोगस प्रसिद्धीने होत नाही, खोट्या प्रसिद्धीने होत नाही. म्हणून अविरतपणे काम करीत राहणं हाच आपला संकल्प आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आज अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो, आम्ही काम करतो, त्यांच्या नेतृत्वाला कोणी काही कमी पडेल असं आपण काही करणार नाही, याची काळजी आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आज यूट्यूब, व्हॉट्सअप अतिशय नकारात्मक सगळी चर्चा आहे, तिकडं कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं कारण नाही. वाचा मनोरंजन होईल तुमचं, विरंगुळा पाहिजे, मनोरंजन पाहिजे. त्यासाठी दररोज पाहिलं तर दररोज नकारात्मक प्रसिद्धी असतेच. आणि म्हणून डॉक्टर सुजय आता आपले उमेदवार आहेत. माझी एवढीच विनंती सगळ्यांना आहे आणि नम्र आव्हान आहे की ह्या वेळची निवडणूक ही ऐतिहासिक मताधिक्याने आपण जिंकू शकलो पाहिजे आणि ते आपण काम करावं कार्यकर्त्यांनी, अशी नम्र विनंती मी आपल्याला करतोय. आणि शेवटी जाता जाता एकच मी आपल्याला सांगेन की जब से मैंने यकीन किया है, जब से मैंने यकीन किया कि आप मेरे साथ हो, जब से मैंने यकीन किया है कि आप सब मेरे साथ हो, तो मैंने फिक्र करना छोड़ दी कौन हमारे खिलाफ है.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.